नमस्कार. खरं तर एक 2 दिवसापूर्वी 4 तारखेला असाही एक कर्मयोगी श्रीहरी सोपान कोतवाल यांच्या ग्रंथाचं प्रकाशन झालं आणि सर्वात प्रथम की मला फार आनंद झाला की या ग्रंथनिर्मितीमध्ये PustakVishwa Rudra enterprises म्हणून आपल्याला यामध्ये सहभाग घेता आला. खरं तर मी त्यांनी या व्यक्तीने जी काही सामाजिक कामं केलेली आहेत, आम्ही सर्व फॉर्च्युनेट आहोत की आम्ही त्याच त्यांच्या गावाच्या आसपास राहतो किंवा त्यांनी जी काही कामं केली त्याचे लाभार्थी खरं आम्ही आहोत. म्हणजे जसं शाळा असेल, बाकी आपण पुढे यावर प्रकाश टाकणार आहोतच. पण आपले एक वाचक मनीषा सरदार मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण जास्त गप्पा मारतोय. मॅडमनी हे पुस्तक वाचलेलं आहे आणि त्यांच्याकडून या पुस्तकाबद्दल त्यांना काय वाटलं, काय आवडलं, त्याबद्दल आपण एक थोडक्यात माहिती घेणार आहे. मॅडम, हे तुम्ही पुस्तक वाचलं, कसं वाटलं तुम्हाला?
अक्षरशः मला झपाटलेलं पुस्तक असं म्हणायचं आहे, कारण हे पुस्तक जेव्हा वाचतो माणूस तेव्हा आयुष्यात एकटा माणूस काय करू शकतो, स्वतःसाठी नाही, समाजासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या मित्रांसाठी आणि मुलांसाठी. तर खरोखर म्हणजे या माणसाने फक्त एकट्याने हा सगळा लढा आर्थिकदृष्ट्या स्वतः तोटा सोसून आणि शासनाच्या दरबारी हजारो हेलपाटे घालून जिद्दीने, त्यात पुन्हा शारीरिक व्याधी असंख्य, म्हणजे ॲक्सिडेंट झाले, साप चावले, आपल्यासारख्याने हातपाय गाळून सगळा खालचा भाग निकामी झाला, पण जिद्द मात्र त्याने कायम ठेवली. शिकण्यासारखं या पुस्तकातनं हेच आहे की तुमच्यावर शारीरिक, मानसिक, आर्थिक कितीही आघात झाले तर माणूस जिद्दीने जर पेटला, त्याला खरी तळमळ असली आणि निरपेक्ष भावना असली तर कुठपर्यंत तो पोचू शकतो. साक्षात आपले सगळ्यांचे लाडके दैवत शरद पवार यांना सुद्धा या माणसाने आपल्या एवढ्या छोट्याशा गावात की जिथे कसलीही सोय नव्हती तिथे खेचून आणलं. त्याने पूल बांधला. इतकंच नाही तर लहान मुलांसाठी, आता त्याचं आयुष्य गेलेलं होतं, आपण असा विचार करतो गेलं माझं आयुष्य, आता काय करायचं आहे, बाकीच्यांसाठी सोडा, पण आपण स्वतःसाठी सुद्धा नीट जगत नाही. पण त्याने असा विचार केलाच नाही. लहान मुलांसाठी, दुसऱ्या आपल्या शेतकऱ्यांसाठी त्याने आपली स्वतःची, म्हणजे जेव्हा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आणि शाळा उभारली तेव्हा त्यांनी असं ठरवलं होतं की शक्यतो आपण आपलं हे करूया, पण या काही तोंडच्या गोष्टी नाही, सगळीकडे आर्थिक तुमची कोंडी होतच असते. पैसे स्वतःचे खर्च केले आणि त्यांचे सहकारी त्यांच्यावर तेवढंच प्रेम करणारे आणि त्यांच्यासारखे, कुणीही पगार घेतला नाही. ऐन दिवाळीला त्यांच्याच मनात असं आलं, अरे हे आपण सगळं करतोय पण मुलाबाळांना शेवटी दिवाळी आहे, मुलं म्हणतील बाबांनी माझ्यासाठी काय आणलं, या विचाराने स्वतःच्या खात्यातले 22,000, म्हणजे त्यावेळचे 22,000 तुम्ही आज एक पैसाही माणूस स्वतःच्या सख्ख्या भावना देत नाही,
काय आणलं? त्यावेळेस 22,000मध्ये असं म्हणतात की 1 एकर जमीन येत होती.
प्रश्नच नाही.
म्हणजे त्यावेळेस म्हणजे थोडक्यामध्ये स्वतः तेवढी होती.
म्हणजे खरोखर हो, पैशाची हिंमतच तेवढी होती.
अगदी.
आणि हे स्वतःसाठी नाही, स्वतःसाठी माणूस लाख रुपये खर्च करेल, प्रतिष्ठेसाठी करेल, नावासाठी, पण ह्या कुठल्याही मला शाळा उभी करायची, लहान मुलांचं भविष्य घडवायचं, माणसाने स्वप्न पाहावी तर ही अशी उदात्त भव्य, म्हणजे जी आजकाल म्हणजे ही दंतकथाच वाटायला लागली मला खरोखर. पण माझे सर जे आहेत त्यांनी माझ्या हातात जेव्हा हे पुस्तक दिलं तेव्हा ते कधीही असत्य बोलणार नाही. आणि साक्षात पुस्तक कर्मयोगी हे नावही अतिशय योग्य आहे. फक्त कर्मावर विश्वास ठेवा, नशिबावर आणि दैव या कुठल्याही गोष्टींना या माणसाने खोटं ठरवलं आणि जिद्दीने तळमळीने माणूस काय घडवू शकतो. त्यांचं जे गाव आहे आष्टापूर, अतिशय खेडेगाव, जिथे लाईट नाही, कसलीही सोय नाही, शाळा बिळा काहीही नसताना या माणसाने भव्य स्वप्न पडलं की माझं गाव हे आदर्श गाव असावं.
हो.
आणि स्वप्न पडतात पण झोपेतनं उठल्यावर आपणच विसरून जातो. पण या माणसाने जागेपणी ती स्वप्न पाहिली, ती खरी केली. म्हणजे माझा सलाम आहे. प्रत्यक्ष मी रुद्र प्रकाशनाचे खूप आभार मानते. पुस्तकं असावी तर अशी, कारण माणूस स्वतःच्या कपॅसिटी किंवा पात्रताच ओळखत नाही. किती माणूस पुढे जाऊ शकतो, झेपावू शकतो. आणि एव्हरेस्ट शिखर गाठल्यासारखं मला हे पुस्तक वाटतं. आपण उमेश ढेपेंचं बघितलेलं आहे की ते एव्हरेस्ट शिखर, तो सुद्धा छंद चांगलाच आहे. पण आपल्या आयुष्यातलं, आपल्या गावासाठी, आपल्या लोकांसाठी मला हे खरं एव्हरेस्ट शिखर वाटतं की तो माणूस अपंग झालेला, सापाने चावलेलं, पण त्याला म्हणजे भीती हा शब्दच नाही. आणि हे जेव्हा नसेल, हो हो हो, अगदी, म्हणजे नाही नाही, अगदी अगदी.
हां, म्हणजे आणि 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 खूप वेळा ते मृत्यूचे चकवे आले. मग ते काही एक वेळ नव्हते. एकदा साप चावला, नंतर एकदा मोटरचा करंट बसला, नंतर चोरांनी अगदी पैशासाठी चाकूनी हल्ला त्यांच्यावर झाला.
चोरांनी पैसे हिसकावले हिसकावले, हो. त्यांच्या मित्राला मारलं, त्या मित्राला जगवण्यासाठी हे तशा अवस्थेत पळत गेले.
हां, म्हणजे ते ते गोष्टी झाली.
मित्रप्रेम बघा.
नंतर नाही म्हणजे थोडक्यामध्ये ना, की त्यांच्यातून एक तरुणांना सुद्धा एक बोध असा आहे, की आपलं शरीर कसं जपलं पाहिजे.
हां, एक्झॅक्ट.
म्हणजे तुम्ही फोटोत बघत असाल, की त्यांच्या डोळ्यामध्ये एक चमक आहे, एक प्रामाणिकपणाचा एक संदेश आहे.
तो एक वेगळाच म्हणजे हिऱ्यासारखं तेज आहे मी तर म्हणते.
हां, तर ते
माणूस पण हिऱ्याहून प्लॅटिनम आहे.
हां, कारण त्यांचं त्यांचं ते कामाचं, कर्माचं ते तेज आहे.
एक्झॅक्ट.
आणि आम्ही पाहिलं की 75ला अक्षरशः इतका लोकांचा लोंढा होता. म्हणजे जवळपास दिवसभर लोकं त्यांना भेटायला येत होती.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
आणि ज्यावेळेस आता आम्ही सुद्धा तिथंच, मी त्याच गावचा आहे, शेजारचंच गाव आहे शिंदेवाडी म्हणून.
हो.
तर आम्ही पाहतो आणि आमचं तिथे एक पूल आहे. तर आत्ता त्या पुलाचा आत्तापर्यंत लाखो लोकांना फायदा झाला असेल. पूल एक छोटासा पूल आहे, पण त्या पुलामुळे जवळपास जवळपास लाखो लोकांचं दळणवळण, हजारो लोकांचं दळणवळण.
काय बरोबर आहे. लोखंडी त्यांनी बोट सुद्धा होडी मागितली.
हो, मग त्या आता आता कसं होतं की आपल्याला मॅडम एखादं पत्र दिलं, एखादं हे दिलं, तर आता कामं होतात तशी.
बरोबर.
गव्हर्नमेंटकडे पैसा असतो किंवा बाकी सुविधा आहे. पण तो जो काळ होता, त्या काळामध्ये त्यांना खूप छोट्या छोट्या गोष्टींसाठी भांडावं लागत होतं.
हो, बरोबर. हेलपाटे पुण्याला.
साधं नदीतली नदीतली जी होडी आहे, तर ते होडीसाठी सुद्धा त्यांना खूप हेलपाटे मारावं लागत होते आणि तो स्ट्रगलिंग काळ होता.
हो. प्रत्येक गोष्टीसाठी.
आणि दुसरं एक मला आवडलं मॅडम, की त्यांनी शाळेचं जे सांगितलंय की बुवा शाळा जवळपास 5 ते 7 वर्ष त्यांना शिक्षकांचा जो पगार आहे तो त्यांनी स्वतः तो दिलेला आहे.
हो. हो.
वेळ प्रसंगी शेतातून जे उत्पन्न यायचं ते त्यांनी हे दिलं आणि अनेकांना कामाला लावले.
हो, ते सुद्धा त्यांना.
का अनेकांना वेगवेगळ्या उद्योग, बुवा तू इथे कामाला जा, तिथे कामाला जा. पण कुणाकुणी असं जसं टिपिकली आपण ऐकतो की डोनेशन घ्या किंवा बाकीचे पैसे घ्या, तर असा प्रकार दादांनी त्यांच्या आयुष्यात कधीच केला नाही.
हो, लाचारी नाही. हां, डोनेशन घ्या. काहीच कधीच केलं.
नंतर मला अजून एक आवडलं की त्यांनी शिवरायांची प्रेरणा घेतली असं ते म्हणतात. म्हणजे की ज्यावेळेस गावात हे फार त्यांच्याकडे ज्यावेळेस तरुण असताना की पहिल्यांदा त्यांनी मंडळ स्थापन केलं. 60 मुलं होती, 60-65 मुलं होती आणि त्यांनी सगळ्यांनी जिद्दीला पेटून, म्हणजे आमच्या तिथला एक रोड आहे की जो राहू रोडला जोडला जातो आष्टापूरपासून, तर त्यावेळेस तो रस्ता नव्हता.
हो, हो. हो.
तर ह्या तरुणांनी प्रत्येकाने ठरवलं, प्रत्येकाने कोणी कुदळ आणली, कोणी काय फावडे आणले आणि म्हटलं आपण श्रमदानाने रस्ता करू.
स्वतःच हे श्रमदान करून. एक्झॅक्ट.
आणि 65 जणांना, 60-65 मुलं होती, सगळ्यांना एकत्र आणून बैलगाडीने तिथलं मुरूम आणि हे सगळं टाकून 15-20 दिवस.
हो. ते दगड पण त्याच्यात पण ते जखमी झाले ना, दगड त्यांच्या अंगावर पडला. ते बैलगाडीतनं दगड आणायचे मोठमोठे.
हो, ते विहिरीचं काम चालू असताना तो प्रसंग घडला होता.
माय गॉड.
तर ते रस्ता त्यांनी तयार केला. नंतर मग रस्ता तयार झाला, मग बसगाडी यायला लागली. मग त्यांनी मग हळूहळू शाळाची स्थापना झाली, गावामध्ये वीज आणली, ह्या अनेक गोष्टी. आणि त्यांचं अजून एक सांगायचं हे की ह्या कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांनी मोह ठेवला नाही. कारण त्यांनी जर मोह ठेवला असता तर आज त्यांच्याकडे अजून 50-100 एकर जमीन ते कमवू शकले असते, खूप कमवू शकले असते.
आणि बंगले, जमिनी सगळं मालामाल.
पण सामाजिक भूमिकेतून जसं आपण म्हणतो की ध्येय झिजला जसं म्हणतो आपण, तर तसा खरं दादांनी हा.
खरंच. चंदनासारखा. आणि दुसरं सर मला सगळ्यात.